सुप्रभात मंडळी, माझं नाव sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझ्या मागे बघताय किती हिरवळ झाली ती बघा. तर मी आता आलो आहे रानामध्ये आणि आम्ही आज आलो आहे झाडं लावायला. मित्रांनो, आज आपण झाडं लावणार आहोत आणि तुम्ही देखील येत आहे माझ्याबरोबर शेवटपर्यंत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आपण आलो आहे बरेच दिवसानंतर रानामध्ये आणि हे बघा किती रान वाढलं आहे इकडे. गवत जे झाडं तोडली होती त्याला पालव्या फुटल्या ते बघा. हे काजू आहे आपली. हे बघा नवीन नवीन पाली, त्या तोडलेल्या झाडांना पालवी फुटले आणि भरपूर मोठं झालं ते. बापरे, लय वाढलंय हा. आणि हे बघताय खाली आपलं साखरपा गाव, पूर्ण हिरवळ. तर मित्रांनो, या टायमिंगला आहे ना झाडांना पालवी फुटते बघा. हा जो टाईम असतो आता या टायमिंगला झाडं पण लावतात जास्त करून. आणि ह्या नक्ष आता जे मृग नक्षत्र चालू आहे त्यामध्ये झाडं लावायची असतात. हा टाईम चांगला असतो झाडं लावायला. नाही बघा कसली आहे ती फणसाची झाडं लावतात, फणस आहेत, कलम आहे ते, मग मोठा होणार रोप. हे बघा, हे आवळ्या झाड लावलं होतं मागे, एवढं मोठं झालं आहे. आणि हे बघा कडुलिंबू एक लावलं होतं, ते पण बऱ्यापैकी मोठं झालं आहे. आणि हे बघा आता इथे लावत आहेत फणस, हे बघा. आणि तो बघा मित्रांनो, आता मगाशी डोंगर खाली दिसत, आता पाऊस बघा कसा आलाय, डोंगरातून कसा पाऊस येतो ते बघा. बाप रे, कसला भरलाय ते. ते बघा पूर्ण तो विशालगड काहीच दिसत नाही. आला आला जोरात आला. आता पूर्ण गावात येईल, sakharpa गावात येईल.
होती ना आले.
ठीक आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
किती जवळ आला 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 आला. बघा इथे एक लावलंय. छत्री उघडायला पाहिजे आता. पाऊस आला आणि मी छत्री काढली आता. हे बघा गेला
बारा झाडं आहेत अजून.
आला. हे घ्या, ही काढा, ही छत्री खोला. सोडा.
बारा झाडं.
बारा अजून झाड आहेत.
बारा.
आता किती वेळ जाईल त्याला? ह्या टायमिंगला मित्रांनो सरीचा पाऊस असतो. एक सर येते मोठी आणि थोडा वेळ पडते पंधरा वीस मिनटं आणि जाते. कंटिन्यू पाऊस असतो कोकणामध्ये, सरीवर सर, चारही साईडने पूर्ण सह्याद्री आहेत आणि मध्ये आमचं गाव आहे बघा. मित्रांनो ह्या टायमिंगला हे गवत जास्त करून रुजून येतं आणि आत्ताच काढायचं, मोठं झाल्यावरती इझी येतं आहे बघा. हे बघा. आणि ह्याचंच खत म्हणून वापरायचं झाडांना. हे कसलं आहे बघा. पाच ते दहा मिनटं झालीत, अजून काय पाऊस गेला नाही. पूर्ण डोंगरभर पाऊस दिसतोय. हे बघा, ही अशी इझी निघतात. हे बघा, हे आता मोठे झाले. हे काळी मिरी लावलेली हे बघा. जोरदार पाऊस चालू आहे बघा, वारा बघा एवढा जोरात आहे. हे पंधरा मिनिटाच्या वर गेला. हा नदीला पाणी येणार जोरदार. छत्री फिरवली बाप्पांची, आता गेला आहे, थोडा कमी झाला आहे. वारा आहे जोरात. तो बघा डोंगर कमी झाला थोडा, दिसायला लागला, कमी झाला पाऊस. तर मित्रांनो आता आम्ही आलो घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.